नमस्कार, प्रहार बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. पाहूया दिवसभरातील ठळक घडामोडी. नितेश राणे यांनी आज सकाळी पत्रकार परिषद घेतली. यावेळी मातोश्री बाहेर आलेले मुसलमान हे शिंदेची माणसं होती अशी वल्गना करणाऱ्या संजय राऊतसह उद्धव ठाकरे यांच्यावर भाजप आमदार नितेश राणे यांनी सडकून टीका केली आहे. अक्षरशः दोघांचेही यावेळी त्यांनी वाभाडे काढलेत. हा हल्लाबोल करताना नितेश राणे नेमकं काय म्हणाले पाहूयात.
बाहेर आलेला जो मुसलमान समाज ही शिंदेची माणसं होती. तुम्ही जो उद्धव ठाकरे बाळासाहेबांचा झाला नाही, ज्या धर्मामध्ये त्यांनी जन्म घेतला तो हिंदू धर्माचा झाला नाही, तो काय ह्या मुसलमान समाजाचा होणार? आणि मुसलमान समाजाने जो तुला प्रश्न विचारला की तुझे जे तीन नऊ आमदार सॉरी नऊ खासदार जे मुसलमान समाजाने निवडून दिले हे ते पण म्हणतायत आता वारंवार, आणि मग वक्फ बोर्डच्या वेळी तुझ्या खासदारांनी पळ का काढला हे जाऊन मस्जिदमध्ये जाऊन बसून उत्तर दे ना. मोठ्या दाढी कुरवळत होतास ना त्यांची, आता तुला बोलायला समोर जाण्याची हिंमत नाही, तुला प्रश्न विचारतायत. आता दे त्यांना इफ्तारी, मग कळेल.
शिंदेच्या बाजूला ते उभे असल्याचे संजय राऊत आता मीडियाला फोटो दाखवत आहेत आणि ते सांगतात ही शिंदेचीच लोक होती.
एक लक्षात घ्या, मुसलमान समाजाला उत्तर दे ना. मुसलमान समाजाला हिंमत असेल तर या संजय राजाराम राऊत आणि <clears throat> उद्धव ठाकरेंनी, मिया उद्धव ठाकरेंनी उत्तर द्यावं, पळ कशाला काढतायत? म्हणूनच ते एका मनसेनाच्या कार्यकर्त्याने अतिशय योग्य बोललाय की हिजडा, पण आजकाल हिजड्यांना पण सर चांगल्या इज्जत असते, ते पण स्वाभिमानाने जगतात, ह्याच्यासारखे लाचारी करत नाही उद्धव ठाकरे सारखे. म्हणून फोटोग्राफी दाखवण्याच्या अगोदर तू पहिलं उत्तर दे की तुझे नऊ खासदारांनी पळ का काढला.
काल संजय राऊतांनी असं एक वक्तव्य केलं होतं मनसेने शिवसेनेच्या या राडावरून, दोन महिने थांबा, ऍक्शन आणि रिॲक्शन काय असते दाखवतो.
हो ना, दोन महिन्यानंतर मातोश्री सकट ह्याच्या सगळ्यांवर ऍक्शनच होणार आहे आणि मग रिॲक्शन देईपर्यंत हे जेलमध्ये पोचतील आणि मग स्वतःवरच रिॲक्शन देत बसा. या सुक्या धमक्या ना या पोलिसांच्या घराण्यामध्ये द्यायचं बंद करा. आता तुझ्या मालकालाच नारळ पडायला लागलेले आहेत, शेण टाकायला लागलेले आहेत आणि तुझा माल मालक अगर वाचला नाही ना, तू आणि तुझा तो आदित्य त्या तो तर कधीपासून रेंजमध्ये आहे. म्हणून स्वतःचा पहिला जीव वाचव आणि मग या सुक्या धमक्याचा विचार कर.
मनसे आणि शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये वाद पेटवण्याचं काम दिल्लीचा अब्दाली करतोय असं संजय राऊत काल म्हणाले.
सुपाऱ्या टाकण्यासाठी दिल्लीवरून आदेश आले नव्हता आणि सुपारी टाकणारे कार्यकर्ते हे मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावरून आदेश घेऊन आलेले होते. म्हणून आता सुपाऱ्या टाकल्या आहेत ना, तर बुडात अगर हिंमत असेल, राजारामचं अगर रक्त असेल ना, तर सामोरे जा ना, घाबरतोस कशाला? हा संजय राजाराम राऊतचा इतिहासच आहे, उद्धव ठाकरेचा इतिहासच आहे पळ काढण्याचा. म्हणून मी वारंवार जेव्हा सामनाच्या समोर राणे साहेबांनी सभा घेतली, हा चार तास बाथरूम मध्ये लॉक लावून लपलेला संजय राऊत. आम्हा लोकांना माहिती आहे हा कसले मोठ्या सुपाऱ्या फिपाऱ्याच्या गाष्ट करतो. तू सुपारी टाकलीस ना, नारळ आणि शेड पडणारच.
सुपारी गँग वर्षामध्येच बसली आहे असं संजय राऊत असा स्टेटमेंट केलेलं आहे.
आणि मग वसुली गँग मातोश्रीवर बसली आहे. वसुली गँगचा बादशाह, ज्याच्या मुख्यमंत्रीच्या काळात राज्यात सर्वात जास्त वसुली झाली, जे आता त्याचाच लाडका परमवीर सिंग आज बोलून दाखवतोय. मग वसुली किंग आणि वसुली क्षेत्रातला बादशाह हा मातोश्रीचा तिसऱ्या माळावर बसलाय.
भाड्याचे लोक आणून तमाशा करता, आम्हीही तुमचा तमाशा करणार, संजय राऊत.
हो करा ना, आम्हाला पण आम्हाला पण ते शोचे तिकीट पाहिजे तमाशाचे, कारण का हा तमाशावालाच आहे हा संजय राजाराम राऊत. कुठल्या कुठल्या इथे तमाशा नेमकं करतो हे विचारा. कधी मातोश्रीवर तमाशा करतो, नाचून दाखवतो नाक्या, कधी सिल्वर ओकवर नाच नाचतो. हल्ली आता दिल्लीचा कॉन्ट्रॅक्ट मिळालाय नाचण्याचा.
भाजपामध्ये राम राहिलेला नाही. जिथं रामाचं देऊळ आहे तिथेच यांचा पराभव झाला. पवार साहेबांच्या डोक्यात एकदा बसलं की काय खरं नाही. त्यांनी एकदा मनावर घेतलं तर पाठ लावूनच सोडतात, असं जयंत पाटील.
ते उत्तर देण्यासाठी आमचे अजितदादा समर्थ आहेत.
मराठ्यांना आरक्षण मिळावे यासाठी आम्ही राज्याच्या कानाकोपऱ्यात फिरलो, मात्र आज चार पाच टाळक्यांना सोबत घेऊन मनोज जरांगे पाटील हे मराठ्यांच्या नावाखाली मुस्लिमांच्या दाढ्या कुरवाळत आहेत, असा घणाघाती आरोप भाजपा आमदार नितेश राणे यांनी केलाय. तसंच तुमच्या आंदोलनाचा मराठा समाजातील लोकांना किती फायदा मिळतोय आणि किती मराठी मुलांना नोकऱ्या मिळत आहेत, असा सवालही नितेश राणे यांनी केलाय. पाहुयात ते यावेळी नेमकं काय म्हणाले व्हिडिओद्वारे.
पण मोहम्मद अली जिना ही उपमा देण्याच्या मागची कारणं आहेत. मी असो, दरेकर साहेब असतील, आमचे प्रसाद लाड जे असतील, आम्ही सगळेजण आम्ही पहिल्या दिवसापासून एकच बाब बोलतोय. जरांगे पाटील जेवढं मराठा समाजाबद्दल बोलतील, जेवढं आरक्षणाबद्दल बोलतील, त्या सगळ्या गोष्टीला आमचा पाठिंबा आहे. कारण आम्ही पण स्वतः मराठी आहोत. आम्ही पण मराठा समाजासाठी, मराठा समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी आम्ही राज्यभर कानाकोपऱ्यात फिरलेलो आहे.
पण समाजाचा विषय कोण बोलत असेल तर त्याला बिनशर्त पाठिंबा आहे. पण आज जरांगे पाटलांची भाषा ही एका राजकीय नेत्याचीच आहे आणि ती फक्त भारतीय जनता पक्षावर टीका करणारी आहे. कधीही महाविकास आघाडीच्या लोकांवर टीका करत नाही, खालच्या पातळीचं बोलत नाही, त्यांना शिवाय शाप देत नाही. फक्त फडणवीस साहेब असो, भारतीय जनता पक्षाबद्दल अगर तू राजकीय भाषा करत असशील तर तुला राजकीय उत्तर भेटेल, समाजाबद्दल बोलत असशील तर तुला बिनशर्त पाठिंबा भेटेल. पण मी त्या दिवशी जो मुद्दा काढला की हा मोहम्मद अली जिन्नासारखं काम करतोय, कारण का मोहम्मद अली जिन्नानी हिंदू हिंदूंमध्ये आणि मुसलमानांमध्ये जी फूट पाडली, मुसलमानांचं हित पाहिलं, तीच भूमिका आज अगर जरांगे पाटील घेत असतील तर त्या गोष्टीला माझा विरोध आहे. मराठा समाजासाठी सुरू केलेलं आंदोलन हे मराठा समाजाचाच फायदा झाला पाहिजे. आता मुद्दामून तुमच्याकडे एक मी यादी दाखवणार आहे. ही ईडब्ल्यू एस अंडर अंतर्गत जे काय हल्ली जे पोलीस भरती झाली, त्या पोलीस भरतीमध्ये ही नेमकं बीड जी पोलीस भरती झाली ईडब्ल्यू त्याची यादी आहे. आता यादीमधली नावं ही तुम्हाला मी वाचून दाखवतो ज्यांना नियुक्त भेटलेला आहे. जफर शेख, अफजल पठाण, मुशरफ सय्यद, फारुख शेख, सय्यद रफन फहीम, फिरोज पठाण, जुबेर शेख, असलम सय्यद, अहमद शेख, आसमा शेख, सय्यद सहेद सय्यद, नसीम नजीम शेख, शेखर शेख, करिश्मा शेख, जिशान फारुकी आणि तरन्नुम शेख. आता ह्याच्यात कोण मराठा आहे मला सांगा ना, मराठा मुलं आहेत का? मग आम्ही ह्याबद्दल अगर समाजाचं हित आणि समाजाची बाजू घेऊन अगर मी बोलणार असो, तुमच्या आंदोलनाचा फायदा अगर मराठा समाजाच्याच मुलांना होत नसेल आणि ह्याच्यात पोलीस भरतीमध्ये हा किती घातक विषय बघा, सगळे ते सगळे मुसलमान समाजाची मुलं आहेत.
मग तुमच्या आंदोलनाचा फायदा मराठा मुलांना होत नाही आणि त्याच्यामुळे अगर आम्ही तो विषय बाहेर काढला आणि तुम्हाला मोहम्मद अली जिन्नाची उपमा दिली तर मग आमच्यावर राजकीय टीका का करता की फडणवीसांच्या चप्पलाचं काम करतो? तर मी सांगायचं का की तुम्ही महाविकास आघाडीची चड्डी बनवून फिरताय? माझं एवढंच म्हणणं आहे, या आंदोलनाचा फायदा हा मराठा मुलांनाच झाला पाहिजे. ईडब्ल्यू एसच्या अंतर्गत अगर सगळीच मुसलमान मुलं, मुसलमान समाजाची मुलं अगर आमच्या पोलीस भरतीमध्ये जात असतील, तुम्हाला नावं दिलेली आहेत बीडची, ही पाहिजे यादी ही सरकारी वेबसाईटवर जाहीर झालेली आहे, सगळीची सगळी मुसलमान आहेत. मग ह्याबद्दल बोलायचं नाही, याबद्दल आक्षेप घ्यायचा नाही. दुसरा विषय, जो ह्यांचे ज्या मोठ्या मोठ्या रॅली होत आहेत, शांतता रॅली काय, त्याच्यामध्ये पाणी कोण वाटतंय? जाहीर पाठिंबा मराठा आरक्षण शांतता रॅली जावेद भाई शेख. मग जरांगे पाटलांचं आंदोलन, जरांगे पाटीलची शांतता रॅली हे या मुसलमान समाजाने हायजॅक केली आहे का? पाणी पण त्यांचं, मुद्दे पण त्यांचं, स्वागत पण तेच ह्यांचं कर, मुसलमान त्यांचं प्रामुख्याने स्वागत करतात. मी तर बोलतो ह्यांच्या शांततेत रॅलीमध्ये मराठे किती आहेत हे खरंच तपासलं पाहिजे, त्यांचे आधार कार्ड तपासले पाहिजे. म्हणून आम्हाला जे विरोध करणारे जे चार दोन जे मराठे बाहेर आलेले आहेत, जे मीडिया समोर येतात, जे मराठे मराठ्यांच्या नावाने ज्यांनी राजसाहेबांची गाडी मराठवाड्यामध्ये थांबवली, ते सगळे महाविकास आघाडीचे पवार आणि ठाकरेची लोक होती, ते त्यांचेच कार्यकर्ते होते. त्याच्यामध्ये मराठा समाजाची बदनामी कशाला? म्हणजे पाणी द्यायचं ह्या जावेद भाई शेखनी आणि बोलायचं तुम्ही मराठा समाजाचं. म्हणजे आम्हाला जो काही विरोध, जे काही चार चार पाच जी टकली करतायत ती मराठा समाजाची मुलं नाहीत, ते मराठा समाज नाही. मराठा समाजाने योग्य वेळी डोळे उघडावे, नाहीतर हे आपल्याला ओबीसी मराठामध्ये आपल्याला गुंतवून ठेवतील आणि अशा नियुक्त्या सगळ्या मुसलमान समाजाची मुलं घेऊन जातील आणि मग आपल्या हातात काय राहणार नाही. म्हणून एवढा जो मुद्दा मी घेतला, आणि हेही एक शेवटचं सांगेन, आम्हाला जे महाविकास आघाडीचे लोक जरांगे पाटलांचे समर्थक म्हणून जे आम्हाला अवेळी साडेसातच्या नंतर फोन करतायत, तुमच्याही उद्धव ठाकरे आणि तुमच्याही पवारांचे आणि पटोलेंचे नंबर आमच्याकडे आहेत. आमचेही लोक फोन करतील, शिव्याशाप देतील आणि मग आरेला कारे जेव्हा व्हायला सुरू होईल ना, मग उत्तर द्यायचं नाही आम्हाला. उगाच त्या मराठा समाजाच्या नावाने आम्हाला फोन करायचं नाही.
राज्यात मराठा ओबीसी आरक्षणाचा मुद्दा चांगलाच पेटला आहे. यावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्येही सातत्याने जुंपत असल्याचं चित्र आहे. आज अखेर शरद पवार हा संघर्ष मिटवण्यासाठी मैदानात उतरले असून आरक्षणाचा तिढा सोडवण्यासाठी त्यांनी राज्यातील सर्व पक्षांनी एकत्रित येऊन काम करावं असं आवाहन केलंय. तसंच या बैठकीला मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आणि ओबीसी नेत्यांनाही बोलवावं असं ते म्हणाले. आज पुण्यातील पत्रकार परिषदेत ते बोलत होते. तर आणखी एक बातमी आहे बीडमधून. बीडमध्ये उद्धव ठाकरे गटाला मोठं खिंडार पडलंय. दोन युवा सैनिक आणि महिला आयोगाच्या सदस्य आणि दोन्ही जिल्हा प्रमुख अशा सर्वांनी शिवसेना उबाठा गटातून शिवसेना शिंदे गटात प्रवेश करायचं ठरवलंय. आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा मुंबई इथं होणार असल्याची माहिती इथल्या कार्यकर्त्यांनी दिली आहे. आणि मागे न पाहता आगे बढो असं म्हणत त्यांनी मुख्यमंत्र्यांसोबत पुढे जात असल्याची माहिती दिली. पाहूयात यावेळी नेमकं कार्यकर्ते काय म्हणाले ते.
जवळपास साडेचारशे ते पाचशे गाड्यांचा ताफा आणि हजारो शिवसैनिक युवा सैनिकांसहित आम्ही मुंबईच्या दिशेने पुढच्या दहा मिनिटांमध्ये बीड येथील सर्व महापुरुषांना, महामानवांना अभिवादन करून निघणार आहेत सर. आमची भूमिका आम्ही परवा दिवशीच्या पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट केली होती की शिवसेनेमध्ये वाढत असलेला इंटरफेरन्स आम्ही जाहीर केलं होतं की आमच्या पक्षामध्ये फौजदारापेक्षा हवालदार मोठे झालेले आहेत. शिवसेनेच्या शीर्ष नेतृत्वाबद्दल आमची कुठचीही कुणाचीही तक्रार असण्याचं काहीही कारण नाही. माननीय उद्धव ठाकरे साहेब, आदित्य ठाकरे साहेब यांच्याबद्दल किंवा आमच्या वरुण सरदेसाईंबद्दल किंवा युवा सेनेच्या आमच्या बाकी टीमबद्दल आमची तक्रार नाही. पण या पक्षामध्ये जी लोकं आमच्या प्रोटोकॉलमध्ये देखील नाहीत त्या लोकांकडून आमच्यावरती होणारा वारंवार होणारा एक प्रेशर एक क्रिएट मागच्या सहा महिन्यापासून आम्ही युवा सेना सेपरेट चालवतो.
काम करता येत नव्हतं.
मागच्या सहा महिन्यांपासून, मागच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या आधीपासून महिला आघाडी सेपरेट काम करते आणि युवा सेना सेपरेट काम करते. आम्ही वरिष्ठ नेतृत्वाला वेळोवेळी ह्या सगळ्या गोष्टींची कल्पना दिलेली आहे, त्याची नोंद आहे आमच्याकडे.
काम करताना अडचणी येत होते, युवकांचे प्रश्न सोडवताना अडचण येत होते.
हो साहेब, शंभर टक्के त्या सगळ्या गोष्टीला पक्ष म्हणून आम्हाला कुठच्याही पद्धतीचा मदत न होऊ देण्यासाठी एक समांतर व्यवस्था आमच्या पक्षामध्ये काम करत होती.
ने नेमका आज निर्णय घेण्यापाठीमागचं मुख्य कारण काय?
साहेब, ग्रामीण स्थानिक पातळीवरती आमची जी पदाधिकारी आहेत, आमची जी लोक आहेत, त्या लोकांना जाणीवपूर्वक डावललं जात होतं. वेगवेगळ्या कार्यक्रमांमधून त्यांना टाळलं जात होतं. आम्ही हे अनेक दिवसांपासून सहन करत होतो. वरिष्ठ नेतृत्वाला आम्ही हे सगळं कळवल्याचे पुरावे देखील आमच्याकडे आहेत. पण त्यावरती अत्यंत वाईट वाटतंय आज आम्हाला की आम्हाला हा निर्णय या मार्गाने आज आम्हाला जायला लागतंय.
एवढी आहे की मी महाराष्ट्र राज्य महिला आयोगावर सदस्य म्हणून काम करत असताना मराठवाड्यावर मी काम करत आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये माझं महिला आघाडीचं एक वेगळं नेटवर्क आहे आणि काम करत असताना बीड जिल्ह्यामध्ये दीड हजार बचत गटाची बांधणी केली. बांधणी करून स्वतः अर्थसहाय्य बँक पतपिढी उभारली आणि बँक पक्षाला ताकद देण्यासाठी चोवीस घंटे मी सध्या काम करत आहे. म्हणजे सांगायचं एवढंच की सुषमा अंधारे ही अंधार सेना प्रचंड बी प्रचंड प्रमाणात दबाव आणि जाच प्रत्येक शिवसेनावर करणं, त्यांना डायरेक्टली धमक्या देणं की तुमचं पद आता निघणार आहे, तुम्ही काम करत नाही, तुमची महिला आघाडी नाही आहे. परंतु मला एवढं तुम्हाला ह्या ठिकाणी सांगायचं आहे, विधानसभेच्या बैठका ज्यावेळेस लावल्या होत्या उद्धव साहेबांनी मातोश्रीवर, त्यावेळेस त्यांची माझी खरखर पण झाली होती. त्यावेळेस त्यांनी उद्धव साहेबांनी आम्हाला एवढं विचारलं होतं की विधानसभेमध्ये आपल्याला महिला आघाडी वाढवायची. त्यावेळेस मी काही पदाधिकाऱ्यांची यादी पण साहेबाकडे दिली, त्यावेळेस त्यासुद्धा होत्या सुषमा अंधारे आणि माझे वरिष्ठ नेते पण होते. त्याच वेळेस उद्धव साहेबांना त्या मध्येच बोलल्या आणि म्हणल्या बीड जिल्ह्यामध्ये महिला आघाडीच नाही आहे. त्याचा एक मला ते खटकलं आणि मी साहेबांना सुद्धा सांगितलं की साहेब, बीड जिल्ह्यामध्ये जर महिला आघाडी नसेल तर महिला एक सदस्यपद आपण का मला दिलं असेल. साहेबांनी सुद्धा त्यांना सांगितले की
नेमका जाच कसा होता, आर्थिक मागणी देखील केल्या गेल्या तुमच्याकडे काय पुरावे?
हो, आर्थिक मागण्या जी माझ्या माहितीच तो ज्या मला माहिती मिळाल्या त्या सुषमा अंधारेंनी या ठिकाणी तीस तीस लाख रुपये जिल्हा प्रमुख बनवण्यासाठी त्यांनी घेतलेले आहेत आणि काही लोकांकडे ते पुरावे ते आमच्याकडे पण काही दिवसात येतील. ज्या महिलांचे प्रश्न आहेत, ज्या महिलांच्या अडीअडचणी आहेत त्या मी सक्षमपणे प्रशासनाकडून सूचना देऊन सोडू शकत नाही. त्या सूचना देऊन सोडवण्यासाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि नीलमताई गोरे यांच्या नेतृत्वावर मी या ठिकाणी प्रवेश करत आहे. कारण की बीड जिल्हा हा वंचिताचा जिल्हा आहे, बीड जिल्हा हा ऊसतोड कामगार.
याचबरोबर देश विदेशातील सर्व ताज्या बातम्या आणि सर्व नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी प्रहार वेबसाईटसह फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर आणि यूट्यूब चॅनलला फॉलो करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.